नमस्कार मित्रांनो. बऱ्याच वेळा पुरुषांचं असं म्हणणं असतं की स्त्री त्यांना धोका देते. हा त्याच्या दोन्ही बाजू असतात. मित्रांनो, काही वेळा स्त्री पूर्णपणे चुकीची असते, काही वेळा पुरुष देखील चुकीचे असतो. नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तशा या धोक्याला, या ब्रेकअपला देखील दोन बाजू असतात. मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काही कारणं, काही चुका किंवा चुकीच्या वागण्यामुळे ते नातं बोरिंग होतं, पार्टनरवरचा विश्वास नाही राहत. काही वेळेनंतर काही वस्तूच धोक्याचं कारण बनतात. चला सुरू करूया व्हिडिओ. अशा कोणत्या चुका आहेत त्याच पाहून घेणार आहोत आपण आज. हे प्रथम पहिलं म्हणजे एक, लोकांना सुरुवातीला पार्टनरचं खूप कौतुक करतात, एकमेकांना भेटण्यासाठी कारणं शोधतात आणि नंतर फक्त ते फॉर्मॅलिटीचं प्रेम राहतं. आणि जेव्हा पार्टनर त्यांच्या जुन्या दिवसांना आठवतो तेव्हा असं वाटतं की आता तो पहिल्यासारखा नाही, ते पहिल्यासारखं प्रेम नाही. मित्रांनो, अशा परिस्थितीतच त्यांना दुसरं कोणीतरी आकर्षण करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना वाटतं की कोणी आयुष्यात रंग भरायला आले, मग काय अशा वेळी धोका मिळणं निश्चित होतं. नंबर 2, मित्रांनो, बऱ्याच वेळा लोक सोशल मीडियावर, स्मार्टफोन, लॅपटॉपमध्ये व्यस्त राहतात, पार्टनरसाठी ते वेळच काढत नाहीत. अशा वेळी जेव्हा सोशल साईटवर जर कोणी मिळालं तर लोक त्यांना जोडले जातात आणि त्यांच्या पार्टनरचा थोडा पण वेळ ते त्यांना देत नाही. त्यामुळे पार्टनरचा हळूहळू दुरावा निर्माण होतो आणि दुसरीकडे मन जोडलं जातं. पण जर तुम्ही तुमचं नातं टिकवायचं असेल तर अशा चुका करू नका. मित्रांनो, नेहमी असंच असतं, जर एखाद्या गोष्टीची नात्यामध्ये उणीव भासत असेल, म्हणजे वेळ न देणे किंवा आणखी काही कारणं असतात, तर अशा गोष्टींच्या उणीवेमध्येच बाहेर कोणीतरी आकर्षित करणारं त्या व्यक्तीला मिळालं तर ती व्यक्ती त्या व्यक्तीकडे नक्कीच आकर्षित होते. त्यामुळे प्रेमात धोका हा मिळतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून मी धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा अशी तुम्हाला मी नम्र विनंती करते. मित्रांनो, तुम्ही खूप छान सपोर्ट करताय, चॅनल खूप छान ग्रो झाला आहे आणि असाच ग्रो होऊ द्या अशी तुम्हा सर्वांकडून मी अपेक्षा ठेवते. याबद्दल मी तुमचे धन्यवाद करते आणि मी तुमच्या सर्वांची ऋणी आहे.